तिसरा प्रश्न आहे, आपल्या मतदारसंघातील खासदाराच्या कामगिरीबद्दल आपण समाधानी आहात का, असा प्रश्न विचारला गेला. तर बत्तीस पूर्णांक तीन टक्के लोक म्हणतायत हो आणि पन्नास पूर्णांक सहा टक्के लोक नाही म्हणतायत, तर सतरा टक्के लोक म्हणतायत सांगता येत नाही. त्यानंतर चौथा प्रश्न आपण बघूयात. आपल्या मतदारसंघातील खासदाराला पुन्हा निवडून देण्यासाठी द्यावं असं आपल्याला वाटतंय का, असा चौथा प्रश्न आहे. त्यावर हो, अजून एकदा संधी द्यायला हवी असं तीस पूर्णांक सहा टक्के लोक म्हणतायत, तर नाही असं स्पष्ट म्हणतायत एकोणपन्नास पूर्णांक आठ टक्के लोक, सांगता येत नाही असं म्हणतायत सो एकोणीस पूर्णांक सहा टक्के लोक. या दोन प्रश्नावर आपण आता चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत गेस्ट आहेतच. पहिल्यांदा जाऊयात सम्राट सरांच्याकडे. सम्राट सर, आपण बघतोय की आपल्या मतदारसंघातील खासदाराच्या कामगिरीबद्दल आपण समाधानी आहात का या प्रश्नावर नाही असा बहुतांश म्हणजे हो पेक्षा नाहीच अधिक उत्तर आपल्याला पाहायला मिळतंय. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे की पुन्हा निवडून द्यावं असं वाटतंय का, त्यामध्ये सुद्धा नाही असं म्हणणाऱ्यांची संख्या अधिक आहे. आपल्याला माहित आहे दोन हजार एकोणीस असेल किंवा दोन हजार चौदाच्या निवडणुका, एक चेहरा होता केंद्रामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आणि त्या चेहऱ्याच्या करिश्माभोवती या सगळ्या निवडणुका झाल्या. कसं बघता या दोन प्रश्नांकडे?
संदीप, या दोन प्रश्नांच्या उत्तरामध्ये दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसची पार्श्वभूमी आपण बघायला हवी.
बिलकुल.
लोकांना सातत्यानं दोन हजार वीसचा एकोणीसला सरकार स्थापन होणं, महाराष्ट्र सरकारमध्ये महाविकास आघाडी सरकार स्थापन होणं हा एक टप्पा होता. त्याच्यानंतरच्या काळात कोविडचा टप्पा होता. या दोन्ही टप्प्यांमध्ये खासदारांना त्यांचं काम करणं आणि त्यांचं लोकांपर्यंत पोहोचण्याला मर्यादा होत्या.
हम्म हम्म बिलकुल.
त्याच्यानंतर ज्यावेळी पुन्हा कोविड गेला आणि सरकार काम सुरू झालं, त्याच्यानंतर सरकार कोसळलं, मग पक्ष बदल बदलले गेले, पक्षांमध्ये फूट पडली. महाराष्ट्रातली राजकीय रचना एका अस्थैर्यात असताना खासदारांना त्यांचं काम करणं, पक्षापरे पक्षाचं काम घेऊन मतदारांपर्यंत जाणं, या सगळ्या गोष्टींना विलक्षण मर्यादा आलेल्या होत्या.
हम्म
त्यामुळं आपण जर महाराष्ट्रव्यापी जरी गेल्या पाच वर्षाचं एक सर्वसाधारण मूल्यमापन केलं तरी महाराष्ट्रातनं खासदारांचा फार प्रभाव पडलेला आहे, हे तुम्हाला जनरलमध्ये सुद्धा कमी जाणवतं आणि तेच रिफ्लेक्शन या सर्वेमध्ये जाणवलेलं आहे.
हम्म
म्हणजे खासदारांना प्रभाव टाकण्यासाठी ज्या एक स्थैर्य लागतं ते स्थैर्य या निवडणूक काळामध्ये, या पाच वर्षाच्या काळामध्ये महाराष्ट्रात खूप कमी प्रमाणात खासदारांना मिळालंय आणि त्याचा फटका सुद्धा त्यांना बसलाय.
अगदी.
योजना घेऊन जाण्यापासून ते खासदारांनी काही स्वतःचं काम केलं असेल तर ते मांडण्यापर्यंत, कारण त्यांना त्यांचा पक्ष कुठला, त्यांचा ते कुठल्या बाजूला आहेत, त्यांनी काय करायचं, या प्रश्नांच्या उत्तरामध्येच ते सर्वाधिक अडकलेले दिसत आहेत.
बिलकुल. हम्म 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 अगदी. शीतल मॅडम.
याला फक्त एक जोड देईन, मला आकड्यांमध्ये थोडं सांगायचं होतं. दोन हजार एकोणीस, चौदा, एकोणीस आणि आता आपण चोवीसला सामोरं जाणार आहोत.
हम्म हम्म
मागच्या दोन पंचवार्षिक ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये सत्तावीस खासदार असे आहेत की जे दोन वेळापेक्षा अधिक निवडून आलेले आहेत.
अगदी.
त्यामुळे जी अँटी इन्कम्बन्सी आपण म्हणतो तो तो फॉर्म्युला जसा सगळीकडे लागू होतो तसा तो अनेक खासदारांच्या बाबतीमध्ये लागू झालेला दिसतो. त्याची कारणमीमांसा आता सम्राट फडणीस सरांनी केली की पक्षात फूट पडलेली होती, कोविडचा काळ होता आणि परफॉर्म करायला त्यांना तुलनेने कमी वेळ मिळाला.
हम्म हम्म
त्यामध्ये ही जे सत्तावीस खासदार आहेत त्यातले तेरा खासदार भाजपचे आहेत, बारा खासदार एकत्र असलेल्या शिवसेनेचे, त्यातले दोन आता उद्धव ठाकरेंसोबत आहे, बाकी सगळे एकनाथ शिंदेसोबत आहेत आणि एक राष्ट्रवादीचे खासदार होते की जे दोन पेक्षा अधिक टर्म निवडून आलेले आहेत.
बरोबर. हम्म
त्यामुळे मला वाटतं की परफॉर्मन्सला एक बाय डिफॉल्ट जी अँटी इन्कम्बन्सी ती येते. दोन हजार एकोणीस साली भाजपने त्यांच्या दिलेल्या उमेदवारांमधले दहा उमेदवार हे फ्रेश दिलेले होते, पूर्णपणे नव्याने दिलेले होते.
हम्म हम्म
तसंच शिवसेनेचेही काही उमेदवार आहेत आणि इतर पक्षांचेही काही उमेदवार आहेत की जे पहिल्यांदा निवडून आलेले आहेत किंवा ते वयाने इतरांपेक्षा नवीन आहेत. तर मला वाटतं की जो दुसरा प्रश्न आहे आपला की त्यांना पुन्हा संधी द्यावी का, तर त्यामध्ये थोडंसं झुकतं माप ह्या नव्या लोकांना दिसतं.
हम्म हम्म
पण अँटी इन्कम्बन्सीचा मुद्दा तुमच्या आताच्या ह्या प्रश्नाला मला सर्वाधिक लागू दिसतो.
अगदी.
त्यामुळे कदाचित चोवीसच्या यादीमध्ये महाविकास आघाडीला तर पर्यायच नाहीये नवीन चेहरे देण्या वाचून, पण महायुती पण नवीन चेहऱ्यावर अधिक प्रयोग करताना आपल्याला दिसेल.
हम्म हम्म अगदी. गडपाले सर.
नाही, निश्चितपणे जसं दोघांनी विश्लेषण केलं त्याच स्वरूपाची स्थिती आताची आहे. जर तुम्ही ओव्हरऑल जर आताची सगळी वात राजकीय परिस्थिती बघितली तर त्या परिस्थितीमध्ये जे नेमके विषय असतात की ज्या विषयांवर खासदारांनी काम करायला पाहिजे, त्यांचे लोकल विषय, पॉलिसीच्या विषयांवर वेगवेगळ्या पद्धतीने राज खासदारांनी काम करणं अपेक्षित असतं.
हम्म
तर त्या पद्धतीचं काम करण्याची जी संधी लागते ती संधीच मला वाटतं या खासदारांना नीट पद्धतीने मिळाली नाही.
हम्म
विशेषतः गेल्या जर दोन अडीच वर्षामधलं महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण बघितलं तर त्या राजकीय वातावरणात इतर महाराष्ट्रात दुसरे काही म्हणजे एकमेकांच्या पक्षात प्रवेश करणं किंवा इथून तिकडे जाणं आणि ओव्हरऑल हे सगळा राजकारणाचा गाडा चालू ठेवणं याच्या व्यतिरिक्त महाराष्ट्रात इतर काही प्रश्न आहेत की नाही इतका प्रश्न पडावा इतके ते सगळे प्रश्न या सगळ्या राजकारणाच्या धुळफेकीत मला वाटतं झाकोळले गेले होते.
हम्म हम्म
आणि त्या परिस्थितीमध्ये कुठल्याही पक्षाचा खासदार असला तरी त्याला स्वतःची जागा टिकवणं, स्वतःचं अस्तित्व दाखवणं आणि त्या ठिकाणी त्यांनी जे काम करायचं होतं तर ते काम करण्यासाठीचं ते त्याला जे काय म्हणतात ग्राउंड बॅटल लागतं ते ग्राउंडच त्याला त्या पद्धतीने मिळालं नाही आणि त्याचा परिणाम मला वाटतं खूप मेजर दिसतोय बसताना.
हम्म हम्म
दुसरं म्हणजे केंद्राचा जेव्हा जेव्हा विचार होतो तेव्हा केंद्रामध्ये जर तुम्ही दोन हजार चौदा नंतरची जर परिस्थिती बघितली तर बीजेपी सरकारचा जो काही सगळा ओव्हरऑल अजेंडा आहे त्याच्यामध्ये फोकस एरियाज जे आहेत ना ते खूप लिमिटेड आहेत.
हम्म हम्म
त्यामध्ये काही विशिष्ट चेहऱ्यांना आणि विशिष्ट लोकांना खूप जास्त मोठ्या प्रमाणात स्पेस मिळते आणि इतर लोकांना मात्र स्वतःची स्पेस क्रिएट करायला लागते.
हम्म
तर ती स्पेस ज्या खासदारांना क्रिएट करता आली त्यांना स्वतःचा चेहरा आणि स्वतःचं नाव मोठं करता आलं, पण ज्यांना ती स्पेस क्रिएट करता आली नाही त्यांना मात्र या सगळ्या ओव्हरऑल राजकारणाचा जो आहे मला वाटतं संदीप फटका बसणार आहे.
अगदी अगदी. विश्वास पाठकजी आपल्यासोबत आहेत. पाठकजी, आपण बघितलं दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसची निवडणूक आहे ती मागच्या दोन निवडणुकांपेक्षा अधिक आव्हानात्मक असेल अशा प्रकारचं विश्लेषण आपल्याला पाहायला मिळतंय. भाजप या सगळ्याकडे कसं बघतंय? कारण तुमच्या खासदारांवर आता अधिक जर बघितले राज्यातले खासदार तर महायुतीचेच होते असं म्हणायला लागेल. या सगळ्यामध्ये भाजपचं काय मत आहे? नवीन चेहऱ्यांना संधी भाजप देणार आहे का? अजून जागा वाटप पूर्ण व्हायचं आहे, नावं निश्चित व्हायचं आहे, काय म्हणताय तुम्ही याबद्दल?
म्हणजे आपण भारतीय जनता पक्षाची काम करण्याची पद्धत जर बघितली तर आम्ही आमच्या पद्धतीने याचं कुठेतरी मूल्यमापन करत असतो आणि जिथे जिथे आवश्यक आहे तिकडे आम्ही बदल करतो.
हम्म हम्म
अँटी इन्कम्बन्सी कशी ब्रेक करायची किंवा प्रो इन्कम्बन्सी कशी बिल्डअप करायची ही भारतीय जनता पक्षाची खरी तर ताकद आहे. आणि राहिला प्रश्न महाराष्ट्रातल्या खासदारांचा परफॉर्मन्सचा, तर आपण बघाल की महाराष्ट्रामध्ये अनेक असे केंद्राकडनं होणारे कामे झालेले आहेत. मग ते नॅशनल हायवेच्या माध्यमातून रस्त्यांचे जाळे असो, रेल्वे असो किंवा रेल्वेचे जे काही प्र प्रकल्प अडकलेले होते ते असो, ते आता पूर्णपणे मार्गी लागलेले आहेत.
हम्म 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 हम्म
आणि हेच असताना खासदारांकडून ही अपेक्षा होती की आम्हाला राम जन्मभूमी मंदिर निर्माण करून हवं आहे, तीनशे सत्तर हटवायचं आहे, सी ए आहे, असे जे जे खासदारांच्या माध्यमातून लोकांना करून हवे होते त्या सगळ्या गोष्टी डिलिव्हर झाल्या. त्यामुळे भारतीय जनता पक्ष म्हणून पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये एक सफल झालेला आहे. आम्हाला पूर्ण विश्वास आहे की तिघांचे आमचं जे सरकार आहे, तिघां तिन्ही पक्ष आम्ही जेव्हा एकत्र लढू तर आमचे पंचेचाळीसच्या वर खासदार निवडून येतील. जिथे आवश्यकता आहे अँटी इन्कम्बन्सी असेल तिकडे आम्ही नवीन चेहरे नक्कीच देऊ.
अगदी विश्वास पाठकजी, तुमचा उत्तर चालू असताना डॉक्टर राजू वाघमारे हसत होते, त्यांना काय म्हणायचं आहे बघूया. डॉक्टर राजू वाघमारेजी बोला.
नाही, कसं आहे की तीनशे सत्तर आणि राम मंदिर या प्रश्नांनी सामान्य माणसाच्या घरामध्ये चूल पेटत नाही हो. आणि या प्रश्नांनी तुम्हाला भाजीपाला आणता येत नाही, रेशनिंग भरता येत नाही. त्याच्यामुळे कसं आहे की या प्रश्नाला आपण कुठ कुठपर्यंत घेऊन जाणं हा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न अगदी स्पष्टपणे सांगायचं झालं तर खासदारांचं काम कामगिरी जी आहे, उलट मला तर असं म्हणता येईल की कोविड काळामध्ये ज्यावेळी सगळं बंद आहे, ज्यावेळी लोकांना मदतीची अपेक्षा आहे, त्यावेळी खासदारांनी मदत करणं अपेक्षित होतं. कोणी अडवलेलं खासदारांना त्यांच्या मतदारसंघात मदत करण्यासाठी? काही खासदारांनी केलेली आहे मदत, आपण नाही म्हणता येणार नाही, पण पुष्कळच्या मेजॉरिटी खासदारांनी त्या पद्धतीने मदतीचा जो त्यांना देवानी संधी दिली होती ती संधी त्यांनी घालवली. त्याच्यामुळे लोकांचा रोष तर आहेच. आणि जी कामं करायला पाहिजेत त्या कामांच्या बदल्यात जर भाजपनी सगळा वेळ पक्ष फोडाफोडीमध्ये घालवलेला असेल, खासदारांना वाट बोलत असतील की आता आम्ही गुवाहाटीला जातो परत येतो, आम्ही कुठच्या पक्षात आहे, आता याच्यातच जर आपला कार्यभाग जात असेल तर सामान्य लोकांकडे लक्ष कुठून असणार? आता खासदार जागे झालेले आहेत आणि आता खासदार वेगवेगळे कार्यक्रम करतायत, कोण हळदी कुंकू करताय, कोण काय करताय, पण जनता काय बोलते माहिती आहे का की अहो हे सगळे झोपलेले होते पाच वर्ष, आता आलेले आहेत तर आता बघा कसं कसं धावतायत ते.
हम्म हम्म
त्याच्यामुळे जनतेला तुम्ही मूर्ख बनवू.
अगदी अगदी डॉक्टर वाघमारेजी, म्हणजे एकंदरीतच केंद्र सरकार ज्या योजना होत्या यामध्ये सर्वसामान्य माणसाच्या पदरात काय पडलेलं नाही असं तुमचं म्हणणं आहे. ही चर्चा अशीच सुरू ठेवणार आहोत. कल महाराष्ट्रामध्ये इतरही महासर्वेतले काही प्रश्न आपण बघणार आहोत, मात्र या सगळ्यामध्ये आपण हे दोन महत्त्वाचे प्रश्न आहेत ते सुद्धा बघणार आहोत. तो प्रश्न म्हणजे मतदान करताना आपला प्राधान्यक्रम कुणाला असेल? एनडीए आणि इंडिया आघाडी म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडीला राज्यातली जनता किती टक्के आता जर मतदान झालं तर मतदान करणार आहे आणि आता निवडणुका झाल्या तर कुणाला किती जागा मिळतील, महाविकास आघाडीच्या राज्यात किती जागा येतील आणि महायुतीच्या राज्यामध्ये किती जागा येतील, याही प्रश्नाचं आपण उत्तर बघणार आहोत. आणि या सगळ्याबरोबरच इतरही महासर्वेचे काही प्रश्न असतील यांची उत्तर बघणार आहोत. एक छोटासा ब्रेक घेऊन पुन्हा परत येऊयात. पहा फक्त saam TV news.